पाच वर्षापर्यंतच्या सर्व बालकांसाठी रविवार आठ डिसेंबर रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम ठाणे महानगरपालिका क्षेत्रात शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत रविवारी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण नियमित ए एफ ए ए सर्वेक्षण आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्षाखालील सर्व बालके संरक्षित करणे या मोहिमेचा उद्देश आहे राज्यात सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून पासून दरवर्षी पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येत आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रात एक हजार दोनशे अठ्याहत्तर ही लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे त्यासाठी महापालिकेचे दोन हजार पाचशे छप्पन्न कर्मचारी कार्यरत असतील गेल्यावेळी झालेल्या मोहिमेत ठाणे महापालिका क्षेत्रात शून्य ते पाच या वयोगटातील एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे चोवीस बालकांना लस देण्यात आली होती ठाणे महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रांमध्ये ही लस मोफत उपलब्ध करण्यात आली आहे त्याचा लाभ पालकांनी शून्य ते पाच वर्षापर्यंतच्या सर्व बालकांनी द्यावा असे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे